राधानगरी तालुक्यातील आणाजे गावात एक हृदयद्रावक घटना उघडकीस आली आहे. 85 वर्षीय शेवंता मारुती फराकटे या वृद्ध महिलेचा मृतदेह गावातील शेतात सडलेल्या अवस्थेत आढळून आल्याने गावात खळबळ उडाली आहे. 21 ऑगस्ट रोजी शेवंताबाई या अचानक आपल्या घरातून बेपत्ता झाल्या होत्या. नातेवाईकांनी त्यांचा सर्वत्र शोध घेतला, मात्र त्या सापडल्या नव्हत्या. त्यांच्या बेपत्ता झालेली तक्रार कुटुंबियांनी राधानगरी पोलीस ठाण्यात दिली होती. आज सोमवार गावातील शेतकरी युवराज पाटील हे आपल्या शेतात औषध फवारणीसाठी गेले होते. त्यावेळी त्यांना सडलेल्या अवस्थेत एक मृतदेह आढळून आला. त्यांनी तत्काळ गावचे सरपंच तसेच स्थानिक प्रशासनाला याबाबत माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच राधानगरी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी सडलेला मृतदेह आणि साडीवरून स्थानिक चौकशी केली असता बेपत्ता शेवंताबाई फराकटे यांचाच मृतदेह असल्याची प्राथमिक ओळख पटली आहे. अधिक तपास राधानगरी पोलीस करत आहेत. या वृद्ध महिलेच्या मृत्यूमागचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट असून शवविच्छेदन अहवालानंतर अधिक माहिती मिळणार असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. लाईव्ह मराठीसाठी राधानगरीहून स्वप्नील कांबळे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.